राम राम मंडळी, good morning, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळची वेळ आहे. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सकाळ सकाळची जवळजवळ 8, 7:45, 8:30 वाजत आली ती. दिवस मस्तपैकी विहिरीवर आला आणि आपण आलो विहिरीला पोहायला. म्हणलं चला व्हिडिओला स्टार्ट करावं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. मस्तपैकी हिरवेगार रानं दिसेल हे का. तर विहिरीला आलो तो पोहायला सकाळ सकाळी, म्हणलं चला व्हिडिओला स्टार्ट करावं. तर आपली आंघोळ बिंघोळ मस्त झाली. तो विहिरीत एवढं पाणी आहे का, तर एवढं पाणी आहे. गेल्या वर्षी पाणी भरपूर कमी होतं मित्रांनो. ह्या टायमाला पाणी विहिरीत थोडंसंच होतं, पण यंदा नशिबान भरपूर पाऊस काळ झाल्यामुळं आहे पाणी. तर असू द्या, चला मस्त आंघोळ बिंघोळ आपली झाली. तर जाऊ आपली गाई बैलाकडं, आपलं वरची आपली घरची बी Jowar आपल्या ज्वारी दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. हे आहे ते आपण केलेले शेतातले ज्वारी आहे. जवळजवळ काल पाणी द्यायचं झालेला, दुसरं पाणी दिलं आहे आपण. तर हे जवळजवळ गुडघ्याला कमरेच्या जवळजवळ आहे. तर मस्त आले ज्वारी हिरवीगार इथे. गेल्या वर्षी ह्याला एक बी पाणी फिरलं नव्हतं, पण नशिबाने यंदा पाऊस झाल्यामुळं हा हिशोबात. तर चला असू द्या, ब्लॉग कंटिन्यू बघा. जिकडं बघाल तिकडं निकास मस्त हिरवेगार रान व्हाल ती वरच्यावर वरच्यावर. आणि हे समोर दिसायला ते आपली ज्वारी आहे. तर तुम्हाला कशा जवळ दाखवतो. जवळजवळ डोक्याच्या जवळ लागाले मित्रांनो. 2 महिने होत आले. 7 आपलं 3 तारखेला 2 महिने ज्वारीला आपल्या पूर्ण होते. तर जवळजवळ डोक्याला ज्वारी लागाली, दुसरं पाणी आपलं झालंय. तर म्हणलं तुम्हाला व्हिडिओ काढून टाकावं. तर इकडच्या साईडला बघा थोडंसं आपण गहू घातले. तुम्हाला मी जवळून जाऊन दाखवतो बघा, आहे का. हे थोडंसं गहू आहे मस्तपैकी. आणि इकडे ज्वारी कशी काय आली हिरवीगार एकदम मस्त वाऱ्यानं डोलाले. तर असं द्या ब्लॉग कंटिन्यू बघा, आहे का. थोडीशी बारीक मोठी बारीक मोठी झाले, हा एकदम मस्त आले. आणि थोड्या दिवसात मस्तपैकी आपल्याला ज्वारीला कणसं बिन टाकायला सुरू होतील. तर म्हणलं तुम्हाला बी दाखव. तर जवळजवळ डोक्याला ज्वारी आल्या मित्रांनो. आता मध्ये आपण गेलो तर आरामशीर डोक्याला ज्वारी लागते, आहे का. तुम्हाला मी थोडंसं दाखवण्याचं बघा होय, आहे का, किती उंच आले, जवळजवळ डोक्याला लागाले. तर म्हणलं तुम्हाला दाखवा. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला मागितला कॅमेरा दाखवतो बा.
तर बघा हो का, जवळजवळ माझ्या डोक्याच्या जवळजवळ जो का पानं डोक्याला लागायला लागली ती आहे का, एवढी उंच आली आहे. आता अजून मी मध्ये गेलो तर भरपूर उंच लागेल. हो का, मध्ये अक्षरशः जरी उभारलं माणूस तर दिसायचं नाही, एवढी उंच आली आहे का. अवा, मी दिसत नाही मध्ये जर उभार तर अजून माझ्या डोक्याच्या वरीच आहे, पण कमी नाही. म्हणलं चला दाखवा तुम्हाला बी. तर असू द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल तर असंच गावकडचे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.